shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर छत्रपती संभाजीनगर रोडवरील शिव पार्वती मंगल कार्यालयासमोरून वाहनाची धडक बसून झालेल्या अपघातात तरुणाचा मृत्यू झाला आहे. हा अपघात 28 मार्च रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास झाला. गणेश राजेंद्र म्हस्के असे अपघात मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव आहे. अतुल संजय म्हस्के यांनी दिलेल्या फिर्यादीवरून MIDC police ठाण्यात बुधवारी गुन्हा दाखल झाला आहे. ahmednagar जिल्हा माध्यमिक शिक्षण सोसायटीच्या पंचवार्षिक निवडणुकीत स्वाभिमानी परिवर्तन मंडळाने पुरोगामी सहकार मंडळाची 28 वर्षाची सत्ता उलथावून विजयी मिळवला होता. यानंतर शुक्रवारी पार पडलेल्या संचालक मंडळाच्या बैठकीत सोसायटीच्या चेअरमनपदी आप्पासाहेब शिंदे व व्हाईस चेअरमनपदी अर्जुन वाळके यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ही सभा जिल्हा उपनिबंधक गणेशपुरी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. दिव्यांग प्रमाणपत्र घोटाळ्याची चौकशी करण्यासाठी तोफखाना पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक शैलेश पाटील यांची नेमणूक करण्यात आली. सुरुवातीपासून हा तपास त्यांच्याकडेच आहे. गुन्हा दाखल होऊन 7 महिने उलटून गेले. तपासाबाबत विचारले असता अन्य गुन्ह्याच्या तपासात व्यस्त आहे असे त्यांच्याकडून सांगण्यात येत असून याची भूमिका संशयास्पद असल्याची चर्चा आहे. घरातून घुसून महिलेशी गैरवर्तन करून विनयभंग केल्याप्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात एकावर गुन्हा दाखल झाला आहे. ही घटना गुरुवारी सकाळी 10 वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी पीडितेने दिलेल्या फिर्यादीवरून आसिफ लियाकत शेख याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. पारस उद्योग समूहाकडून वर्धमान महावीर युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून शैक्षणिक क्षेत्राबरोबर गरजांसाठी घरे, अन्नदान, आरोग्य शिबिर, ॲम्ब्युलन्स आणि आर्थिक मदत असे सामाजिक कार्य सुरू असते. यांच्या कार्याची दखल घेता महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते पारस उद्योग समूहाचे संचालक प्रणेश बोथरा आणि गौरव बोथरा यांना CSR heroes award देऊन गौरवण्यात आले. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.